आज आपण खिचडी भाताचा एक वेगळा प्रकार बनवणार आहोत. वेगळाच म्हणजे पारंपरिकच आहे. तर खानदेशी मसाला खिचडी आज आपण बनवणार आहोत. सोबत मस्त अशी गरम गरम कढी. खिचडीचा आनंद घ्यायचा असेल तर कढी ही असायलाच हवी. खूप छान लागतं, अगदी सोपा प्रकार आहे आणि अगदी घरच्या साहित्यात होणारी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतले एक वाटी तांदूळ. तर तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता, वेगळे असे काही घ्यायची गरज नाही. जी घरात आहेत तांदूळ तेच घ्यायचे. तर इथे एक मोठा वाटीभर मी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे अगदी बरोबर घ्यायचं. तर आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2-3दा धुवून घ्यायचं. नंतर त्यात पाणी घालायचं आणि हे डाळ तांदूळ छान असे 10 ते 15 मिनिट आपण असे भिजत ठेवायचे. असे डाळ तांदूळ भिजत ठेवले की आपली खिचडी मस्त अशी मऊ होते. तर आता आपण एक मसाला करूया. त्याकरता घेतलं मिक्सरचं भांडं. नंतर त्यात घालायचं लसूण, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडंसं आलं घ्यायचं आणि थोडीशी आपण त्यात कोथिंबीर घ्यायची. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर पाणी न घालताच मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे आणि थोडं जाडसरच असतं. तर आता आपण खिचडीला फोडणी करूया. तर गॅसवर मी ठेवला आहे कुकर, त्यात घातलं आहे तेल. तेल थोडं जास्त घालायचं. अर्धा चमचा राई घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. राई जिरं छान मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर त्यात आपण घालायचा कांदा. तर 2 मीडियम साईजचे कांदे मी छान उभे पातळ कापलेले आहेत. फोडणीत कांदा घालायचा आणि कांदा एखाद मिनिटभर आपण परतून घ्यायचा. छान गॅस वाढवून घ्यायचा आणि गॅस वाढवून 1 मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं थोडासा कढीपत्ता घालायचा आणि थोडंसं आपण त्यात घालायचं हिंग. हे सुद्धा एक अर्धा मिनिट आपण परतून घ्यायचं. आणि नंतर आपण त्यात घालायचा आपला वाटलेला मसाला. जो मसाला आपण वाटून घेतला आहे, आलं लसूण कोथिंबीर, त्याचं वाटण आपण घालायचं आणि हे सुद्धा 1 मिनिट 1.5 मिनिट आपण परतून घ्यायचं. म्हणजे आलं आणि लसूण याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर मिनिट 1.5 मिनिट आपण हे परतून घेऊया. आणि नंतर आपण त्यात घालायचे थोडे खोबऱ्याचे काप घालायचे. सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी. आणि थोडेसे आपण त्यात घालायचे शेंगदाणे. आणि हे शेंगदाणेसुद्धा आपण अर्धा एक मिनिट आपण मस्त असे तेलात कांद्यासोबत मसाल्यासोबत परतून घ्यायचे. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे, नक्की तुम्ही बनवा, चवीला अगदी अप्रतिम लागतो. नंतर त्यात घालायचं थोडंसं हळद आपण घालायची, लाल तिखट घालायचं आणि काळा मसाला घालायचा. आता खानदेशी खिचडी म्हटलं की काळा मसाला हा आलाच. घरातला कुठल्याही ठेवणीतला काळा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि हा मसाला एक अर्धा मिनिट आपण तेलात परतून घ्यायचा, म्हणजे याचासुद्धा छान असा कच्चेपणा निघून जाईल. आणि काळा मसाला घातल्यानंतर तुम्ही कलर बघा किती सुरेख आलेला आहे. नंतर आपण यात घालायचं टोमॅटो. तर एक छोटा टोमॅटो घेतला आहे मी, तुम्हाला नको असेल नाही घेतला तरी चालेल. तर खानदेशात प्रत्येक घरात ही खिचडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेली जाते. कुणाला टोमॅटो आवडतो, कुणाला नाही आवडत. तर नको असेल तर नाही घेतला तरीही चालेल. नंतर मी त्यात घातले बटाटे. तर 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि साली सकट घेतलेले आहेत. हे बटाटेसुद्धा आपल्याला अर्धा मिनिट मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत.
अर्ध्या मिनिटभर आपण परतून घ्यायचे. नंतर त्यात मी घातली थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर सुरुवातीला फोडणीत घालायची, मी विसरले म्हणून मी आता घातले. असं फोडणीत कोथिंबीर घातली की कोथिंबीरचा छान असा फ्लेवर खिचडीत येतो. नंतर त्यात आपण घालायचे भिजवलेली आपले डाळ आणि तांदूळ. असे भिजवलेले डाळ तांदूळ आपण वापरले की खिचडी छान अशी मऊ होते. आता ही डाळ आणि तांदूळ मसाल्यामध्ये साधारण 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घ्यायचे. पाणी घालायची घाई करायची नाही, असं मसाल्यात मस्त अशी परतून घ्यायचे आणि खिचडीला खूप छान अशी चव येते. तर 1 ते 1.5 मिनिट मी डाळ आणि तांदूळ मसाला छान असे परतून घेतलेले आहे आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर मी यात घातलं आहे गरम पाणी. पाणी गरमच वापरायचं आणि 3 वाटी पाणी मी घेतलेलं आहे. 1 वाटी तांदूळ घेतलं आहे, त्याला मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी घालून मिक्स करायचं आणि मीठ घालायचं याच्यात. कधी कधी काय होतं, रात्रीच्या स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा येतो, अशा वेळेला ही खिचडी बनवा आणि स्वयंपाकाचा कंटाळा आला तर झटपट काय होणार हे आपलं, तर त्याकरता आपण खिचडी किंवा पुलाव, मसाले भात हेच आपल्या लक्षात येतं. तर अशा प्रकारे ही खिचडी बनवायला चवीला खूप छान आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि छान याला उकळी काढायची. उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं, शिटी लावायची आणि साधारण 3 शिट्यामध्ये आपण ही खिचडी शिजवून घ्यायची. तर आपलं इथं कुकर होतं तोवरच मी ते बनवलेली आहे कढी आणि मस्त अशी तिखट आंबट गरम गरम कढी छान अशी झालेली आहे. खिचडी म्हटलं की ही कढी पाहिजेच, मसाले भात म्हटलं की कढी ही लागतंच आणि खिचडीचा खरा आनंद खाण्याचा घ्यायचा असेल तर सोबत ही कढी हवीच. मला तर कढी लागतंच आणि कढी ही अशी मला पातळच हवी असते. खिचडीसोबत पातळ कढीच खूप छान लागतं. तर इथे मस्त आपली कढीसुद्धा छान अशी उकळलेली आहे आणि कढीसुद्धा आपली तयार आहे. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. कुकरसुद्धा आपला छान असा थंड झालेला आहे. कुकरचं झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता खिचडी बघा, बघता क्षणी असं मस्त असं तोंडाला पाणी सुटते. खूप छान झाली खिचडी आहे आणि अशीच मऊ मऊ आणि मस्त अशी लुसलुशीत झाली आणि खिचडी अशीच मऊ हवी, अगदी अशी मोकळी नको, कारण अशी मऊ खिचडी खायला खूप छान लागतं, चवीला अगदी अप्रतिम लागतं. तर इथे मस्त गरमागरम मस्त आपली खानदेशी मसाला खिचडी तयार आहे आणि अगदी झटपट 10 ते 12 मिनिट एवढाच वेळ लागतो, खूप वेळ लागत नाही. 10 ते 12 मिनिटात ही आपली खिचडी तयार होते. सोबत मस्त अशी कढी बनवलेली आहे. रात्रीच्या स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला, पूर्ण स्वयंपाकाचा येतो कधी कधी कंटाळा, तर अशी ही खिचडी बनवा. जी आपली नेहमीची खिचडी असते त्यापेक्षा अगदी वेगळी चव आहे, चवीला अगदी भन्नाट लागते, झटपट होणारी आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.